नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची व्हिडिओ आहे ना थोडी वेगळी होणार आहे, आपले कॅम्पिंग सोडून आहे ना वेगळी व्हिडिओ होणार आहे. आणि आज आपण आलोय किलूस पकडायला. मागच्या वेळी आपण पकडल्या तेवढ्या किलूस, मागच्या वेळी ज्या पकडल्या ना त्या किलूस, किलसीच ना बोलतात कैलास, किलूस आपण पकडायला आलोय. आपल्यासोबत आहे इकडे कैलास आहे बघा. आणि आपला एक नवीन माणूस आलाय, तो म्हणजे चिकन leg pice Ulhas Kamte, आणि ते पुढे गेलाय. तर आपण जाऊया पटकन. आणि आज पकडण्याची भरपूर मजा येणार आहे, कारण भरपूर लोक आहेत पकडायला. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटकन जाऊया. ती लोक बघा पोहोचली तिकडे पूर्ण पार. चिखल आहे ना भरपूर झालाय आणि पाणी पूर्ण खाली गेलाय. तर ह्या टायमाला ना किलूस वगैरे भेटायचा चान्स जास्त आहे. तर बघूया काय नक्की भेटतंय का आपल्याला. पकडला ते बारके सिंपले पकडतायत.
आता आहे ना वरच्या साईड नाही ना ते युकून लोलतंय.
समोर आहे गणेश दादा आणि गणेश दादा, दोन्ही पण गणेश दादा.
दोन दोन अशी निघून आहे ना, अशी बाहेर आली पाहिजे चिखलावर गणेशच्या अंगावर, मग मला मजा बघायची आहे.
नाही भागणार मी लगेच.
दादा चाललेत एकदम घाई घाई डेंजर. आणि तिकडे भेटला आपल्याला महाकुल, डेंजर असं महाकुल भेटलाय. पहिलाच पहिलाच भेटलाय महाकुल. दाखव महाकुल. आहो
ऐसे डायरेक्ट उसको फेंक दो, वो तैर रहे पकड़ेंगे।
डेंजर आहे
गिटार सोड रे.
जा हे त्यांच्या तिकडे टाक.
मला
ये देखिए भाई, जिंदा ऑक्टोपस यहाँ पे मिला है मुझे समंदर के अंदर। अभी इसको लेके जाते हैं और इसको बना के खाएंगे भाई। देखिए देखिए इसको, ये देखिए, ये देखो, दिख रहा है? ये देखिए, ये देखो, ये देखिए ऑक्टोपस।
पुढे काय ना चांगला बिल भेटलाय 100% त्याच्यामध्ये असेल. बराच टाइम गेला, काय भेटला नव्हता. तर ह्या टायमाला नक्की चान्स वाटतोय काय ना काहीतरी भेटण्याचा. चांगलाच मोठा साईजचा लागला असेल. सागरदा लागलाय बघ तिथं ह्याला ना. हे लागलाय का रे खाच्यामध्ये? लागलाय ना, चांगलाच मोठा लागला असेल. लागला
भाई था जाने से पहले एक दो फूक दे दे मेरी. अरे भोसड़ी वीडियो चालू है.
समजा घुसला आणि तो भेटला, तो मरून जाईल ना नंतर?
नाही, मरून जात.
टाकला तर मरून जातो तो. नाही लागला नाही, खाली दगड आहे म्हणून त्याचा खाली आवाज जायचा होता.
पायावर पाय पाय तो.
खाली दगड आहे म्हणून आवाज गेला त्याला खाली. मला वाटलं शेवच नाही आलं, शेवट लक्ष.
इकडे भेटले आपल्याला मोरी, मस्त पैकी छोटीशी आहे, जास्त मोठी साईज नाही. आणि इकडे बघा खूप आपल्याला भरपूर भेटले. आणि ज्याची आपण वाट बघतोय ना किलूस, किलूस अजूनपर्यंत 2 तास झाले भेटलाय नाही. कंटाळा आला भरपूर. 2 तास झाले आपण किलूस शोधतोय, भेटेल 100%, पण अजून थोडा टाइम जावा लागेल त्याला. प्रयत्न चालू आहे तिकडे, भरपूर प्रयत्न केले इथून. आपल्याला काय म्हणजे जी मेन वस्तू पाहिजे ना ती भेटली नाही. आणि इथून चाललोय आपण कॅम्पिंगला. गणेशा, येतो काय कॅम्पिंगला?
हा, ड्युटी आहे उद्या.
हा, उद्या जायचं आहे ना, तर गणेश पण आला असता आपल्यासोबत कॅम्पिंगसाठी. तर इथून आपल्याला कॅम्पिंगला जायचं आहे, तर पटकन जाऊया, निघूया. आणि आता वाजले 6 वाजलेत, 6 6:30 झाले असतील. तर आपल्याला कॅम्पिंगला जायचं होता, पण अचानक कसं माहिती आहे, पूर्ण फॅमिली घेऊन आलाय, त्याच्यामुळे त्याला उद्या जायलाच लागेल सकाळी.
उद्या कामाला पण जायचं ना.
त्याच्यामुळे सगळे, नाहीतर आपली आज नाईट कॅम्पिंग मस्त झाली असती, अजून लय मजा आली असती. आणि हा नाईट कॅम्पिंगला आहे ना काहीतरी नवीन बघायला भेटलं असतं आपल्याला.
जाम जाम.
तर नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम नक्की येशील ना दादा?
केलं. नक्की नक्की, 100% भाई.
ओके. भरपूर प्रयत्न केले, म्हणजे आतमध्ये म्हणजे किलूस वगैरे भेटायचा चान्स होता, पण आज फेल गेला.
नाही भेटली. आमची पूर्ण सगळी मेहनत वाया गेली.
वाया गेली.
पण वाया पूर्ण नाही गेली, कारण आम्हाला आपल्याला काय काय भेटलंय? खेकडी.
आपल्याला खुबे, खेकडी, अजून हे पण भेटले ना, काय बोलतात ते, माकुल.
अच्छा, बरोबर, ऑक्टोपस पण भेटला.
ऑक्टोपस, हा.
पण आम्ही ज्या कामासाठी आलो होतो ते भेटलं नाही. पण नेक्स्ट टाइम आपण नक्की पकडून तुम्हाला दाखवू आपण ते किलिश फिश.
नक्की.
आणि मी तर खाल्ले, माझ्या चॅनलवरती जा, चिकन leg pice वरती तुम्हाला मी किलिश फिश खाल्लेली माहीत पडेल. भरपूर लांब आणि भरपूर मोठी असते. नेक्स्ट व्हिडिओ मध्ये नक्की तुम्हाला पाहायला भेटेल आणि आम्ही स्वतः जाऊन पकडू.
तर चला मित्रांनो, त्याचमध्ये ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तर असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. Thank you.